Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
कधी कधी सोशल मीडियावर असे व्हिडिओ व्हायरल होतात जे पाहून आश्चर्याचा धक्का तर बसतोच, सोबतच असे व्हिडिओ आपण पुन्हा पुन्हा बघतो. असाच एका सापाचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यात चक्क एक व्यक्ती सापाला स्वतःच्या तोंडात टाकतो आणि नंतर त्याला दाताने पकडून ठेवतो. याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. सोशल मीडियात तुम्ही आतापर्यंत सापाचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, पण असा नक्की पाहिला नसेल, हीच या व्हिडिओची खासियत आहे. नाग पाहिल्यानंतर चांगल्यांना घाम फुटतो. काही वेळा तुम्ही नागाच्या परिसरात गेल्यानंतर तो तुम्हाला पाहून फणा काढतो किंवा तिथून बिळात निघून जातो. परंतु सध्या एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो पाहून अनेकांना घाम फुटला आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक वृद्ध व्यक्ती अक्षरशः नागाला स्वतःच्या गळ्याभोवती गुंडाळून उभा आहे. एवढंच नाही तर तो सापाचं तोंड पकडून चक्क स्वतःच्या तोंडात टाकतो, त्यानंतर नागाला दाताने पकडून ठेवतो. हा व्हिडिओ इन्फ्यूज ID या इंस्टाग्राम नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून काही लोक या व्हिडिओवर टीका करत आहेत, तर काही लोक कारवाईची मागणी करत आहेत, तर काही लोक या सापाबाबतची माहिती विचारत आहेत. हा व्हिडिओ वाऱ्याच्या वेगाने सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, तर अनेक जण सापाबाबत चर्चा देखील करत आहेत. याआधीही सापाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत, ज्यात एक व्यक्ती कोबरा सापाला बॉटलने पाणी पाजताना दिसत आहे. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. तर दुसऱ्या एका व्हिडिओत एका व्यक्तीने उन्हाने वैतागलेल्या कोबरा सापाची आंघोळ घालताना दिसत आहे. ग्रामीण भागात जे नागरिक राहतात, ज्यांची घरं शेतात आहेत किंवा ज्यांच्या घरच्या बाजूला शेती आहे, अशा अनेक ठिकाणी सर्रास प्रकार हा आपल्याला पाहायला मिळत असतो.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.